त्याच ह्याच्यातलं एक हे येडेश्वरी देवस्थान आहे. हिची आख्यायिका आपल्याला म्हणजे हिचं स्थान जे आहे येरमाळ्याचं हे रामायणापर्यंत अगदी महाकाव्यापर्यंत जातं.
अच्छा. जर.
पार्वतीनं सीतेचा अवतार घेऊन रामाची परीक्षा घेतली तेव्हा रामाने ती परीक्षा दिली, म्हणजे त्यात तो उत्तीर्ण झाला तर त्यानं ओळखलं पार्वतीला आणि पार्वतीला तू माझी माता आहेस आणि तू हे रूप का घेतलंस म्हणून तिला ज्या ठिकाणी तो प्रसंग घडला तो ठिकाण म्हणजे yermala.
हं. अच्छा.
आणि ज्यावेळेस ती चैत्र पौर्णिमेला येते त्यावेळेस त्या जमिनीतून चुनावर येतो.
yermala. अच्छा.
ह्याला आजपर्यंत उत्तर सापडलेलं नाही. दसऱ्यामध्ये आपण घट बसवतो आणि त्या घट बसवल्या तिथं मातीमध्ये धान्य टाकतो आपण, ते घट उगवून येतं.
हं. हं.
ॲक्च्युली हे त्या दसऱ्यामध्ये माती परीक्षण असतं, म्हणजे आपल्या शेतातल्या जमिनीमध्ये कुठलं पीक चांगलं येऊ शकते ह्याचं आपण ते त्यावेळेस केलेलं हे प्रयोग आहे.
हं. हं.
आणि घट का बसवतात तर म्हणजे स्त्रीलाही सुफलनाचं आणि फर्टिलिटीचं तर देवता मानलेला आहे.
प्रतीक आहे ते.
मग स्त्रीला देवता मानून पूजणारा आपला समाज आहे. मी newera publication हाऊसचं आणि शरद पांधळे सर आणि त्यांची सर्व टीमचं मी खरंच ऋणी आहे की त्यांनी मला याची संधी दिलेली आहे.
हं.
आमच्यासारख्या ग्रामीण भागातल्या लेखकाची अडचण अशी होती की पुस्तक लिहू शकतो आम्ही, पण त्याची मार्केटिंग म्हणा, त्याचं लोकांपर्यंत पोहोचण्याची साधनं आमच्याकडे कमी असतात.
पोहोचवणे.
तर ह्या कमीच अवधीमध्ये लोकांना उत्सुकता होती की पुस्तकात काय आहे.
नमस्कार, newera पब्लिकेशन हाऊसच्या youtube चॅनलमध्ये मी प्रियांका सावळ तुमचं स्वागत करते. newera पब्लिकेशन हाऊसचं नवीन पुस्तक एक प्रकाशित झालेलं आहे, ते म्हणजे येडेश्वरी देवीचं येडाई हे पुस्तक प्रकाशित झालेलं आहे. तर या पुस्तकाचे जे लेखक आहेत jayrajkhochre सर, ते आज आपल्यासोबत आहेत. तर नमस्कार सर, मी तुमचं स्वागत करते. तर लेखकाबद्दल सांगायचं झालं तर jayrajkhochre सर हे इतिहास संशोधक आहेत आणि पुरातत्व शास्त्रामध्ये त्यांचं MA सुद्धा झालेलं आहे. तर एवढ्या मोठ्या व्यक्तीने हे जे पुस्तक लिहिलेलं आहे त्या पुस्तकाबद्दल आज आपण बोलणार आहोत. तर सर, मला तुम्हाला विचारायचं आहे की येडाई देवी कुठे स्थित आहे आणि या देवीची आख्यायिका नक्की काय आहे?
आपण जर महाराष्ट्राच्या अनुषंगानं जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये शाक्त संप्रदायाचा जो सगळ्यात मोठा पट्टा आहे तो धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये येडाई असेल, तुळजाभवानी आहे, चिवरीची आई आहे, पुन्हा हिंगुल माता जिचं ठाणं पाकिस्तान बलुचिस्तानच्या भागामध्ये आहे आणि त्याच पद्धतीने जागजीची महालक्ष्मी आहे.
हम्म. भागामध्ये आहे.
तर तिथं प्रत्येक गावामध्ये, महाराष्ट्रातल्या तसं तर प्रत्येक गावामध्ये रक्षक देवता असतात, पण हा जो भाग आहे ना हा शाक्त संप्रदायाचा खूप मोठा पट्टा आहे.
हम्म.
याचं कारण असं आहे की दक्षिण भारतामधून उत्तर भारतामध्ये जाण्यासाठी आणि उत्तर भारतातून दक्षिण भारतामध्ये येण्यासाठी ह्या जिल्ह्याचा सार्थवाहकांनी म्हणजे व्यापाऱ्यांनी आणि बऱ्याच मोठ्या लोकांनी अगदी प्राचीन काळापासून ह्या भागाचा वापर केलेला आहे. याचं कारण असं आहे की ह्या भूभागामध्ये मोठं जंगल नव्हतं, नदी नाल्या नव्हत्या मोठ्या, आणि त्या अनुषंगानं मग जंगल नसल्याने हिंस्र प्राणी दरोडेखोरांची संख्या कमी होती. त्यामुळं तेरसारख्या प्राचीन नगराला येणारे जे व्यापारी मार्ग आहेत आणि त्या अनुषंगाने ही डेव्हलप झालेली म्हणजे मोठी होत गेलेली जी देवस्थान आहेत त्याच ह्याच्यातलं एक हे येडेश्वरी देवस्थान आहे. हिची आख्यायिका आपल्याला म्हणजे हे जे स्थान जे आहे येरमाळ्याचं हे रामायणापर्यंत अगदी महाकाव्यापर्यंत जातं.
अच्छा. जातो.
रामायणामध्ये जे प्रसंग घडला की तशी तर ती वाल्मिकीच्या रामायणात ती कथा नाही आहे, पण दंतकथेनुसार की जेव्हा सीतेचं अपहरण झालं त्यानंतर राम त्या सीतेचा शोध घेत असताना जो फिरत होता त्यानंतर पार्वतीनं अवतार घेतला.
हां, पार्वती
पार्वतीनं सीतेचा अवतार घेऊन रामाची परीक्षा घेतली, तेव्हा रामाने ती परीक्षा दिली म्हणजे त्यात तो उत्तीर्ण झाला तर त्यानं ओळखलं पार्वतीला आणि पार्वतीला तू माझी माता आहेस आणि तू हे रूप का घेतलंस म्हणून तिला ज्या ठिकाणी तो प्रसंग घडला तो ठिकाण म्हणजे yermala आणि तू का आलीस, तू वेडी आहेस काही, तुला मी ओळखलेलं आहे, त्याच्यामुळं त्या देवीचं नाव येडाई असं पडलेलं आहे.
हं. अच्छा, yermala. हं, हं, हं. येडाई पडलं.
पण जेव्हा आपण शाक्त संप्रदायाचा अभ्यास करतो त्या 64 योगिनीमधली एक योगिनी येडेश्वरी आहे. षोडशी म्हणायची एक 64 योगिनीमधली एक योगिनी आहे.
हं, हं.
त्या षोडशीवरनं येडशी, येडशीवरून yermala आणि येडेश्वरी असं नाव पडलेलं आपण पाहू शकतो.
असं नाव पडलं. अच्छा, अच्छा. तर सर, हे कुठलंही पुस्तक आपण लिहायचं म्हटलं तर या पुस्तकावर आपल्याला खूप अभ्यास करावा लागतो आणि खास करून जेव्हा ऐतिहासिक पुस्तक असतं तेव्हा पूर्ण खोलवर जावं लागतं.
हो ना.
तर हे पुस्तक लिहिताना तुमचा संदर्भ तुम्हाला कुठले कुठले मिळाले, तुमचा प्रवास कसा होता हे पुस्तक लिहितानाचा?
खरं तर येडेश्वरीवर पुस्तक लिहिताना संदर्भ ग्रंथ भेटले नाही.
हं, हं.
एक छोटंसं येरमाळकर आप्पांचं महात्म्य आहे, पण ते ओवीबद्ध आहे आणि ते खूप अलीकडलं आहे, 30-40 वर्षाच्या पण अलीकडलं म्हणजे असं नुकतंच काढलेलं आहे. त्याच्यामध्ये एक दोन कथा सापडतात, पण मला ना प्रत्यक्ष मंदिरात जाऊन त्या आरत्या मला घ्याव्या लागल्या देवींच्या. काय रूढी परंपरा, परडी भरणे असेल, घंगाळ भरण्याची एक अनोखी प्रथा देवीची आहे, त्या तिथं ऑन the field जाऊन मला त्या घ्याव्या लागल्या.
हां, हां.
त्याच्यामुळं संशोधनाचं जे पद्धती असतात की प्रश्नावली असते, मुलाखत असते, त्या प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे हे पुस्तक आलेलं आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांना आता येडेश्वरीचे महाराष्ट्रभर भक्त आहेत, पण त्यांना चुन्याचं रान, चुना वेचणं, पालखी चैत्र पौर्णिमेला खाली गावात येते एवढंच माहिती आहे.
हं, हं. हं, हं.
पण त्या परिसरामध्ये त्याहीपेक्षा अजून बऱ्याच गोष्टी आहेत. प्राचीन ज्या गोष्टी असतात त्या आज पण आपल्याला रूढी परंपरातून दिसतात.
हं.
म्हणजे पर्वताला, नदी, वृक्षांना पूर्वी देव मानलं जायचं, पण आज सुद्धा येडाईच्या पूर्ण डोंगराला 2.5 ते 3 किलोमीटरचा खेटा मारला जातो, म्हणजे त्याला पूर्ण दोरा बांधला जातो.
हं. हां, हां. दोरा परंपरा आहे.
म्हणजे ही एक पर्वत पूजाच आहे. तर ह्या अनुषंगानं हे ॲक्च्युली फील्डवर जाऊन लिहिलेलं पुस्तक आहे.
हं.
त्यामुळं लोकांना देवीच्या कथा, त्यांच्या रूढी परंपरा ह्या आहेत तशाच ह्या पुस्तकात पाहायला मिळतील. आणि इव्हन आज देवीच्या ज्या आरती आणि दसऱ्याच्या आरती आहेत त्या आतापर्यंत कुणालाच माहीत नाहीत भक्तांना, त्या ह्या पुस्तकात आपण दिलेल्या आहेत.
मग सर, तुम्ही आता जसं सांगितलं की तुम्ही हे पुस्तक लिहिण्यासाठी प्रत्यक्ष त्या ठिकाणी गेलात, तुमचा बराच वेळ तिकडे त्या लोकांसोबत, त्या स्थानिक लोकांसोबत तुम्ही तो घालवलात, प्रत्यक्ष मंदिरात तुम्ही राहिलेला आहात. तर सर, मला असं विचारायचं की तिथे इतकी दिवस, इतके महिने तुम्ही तिथे पूर्ण अभ्यास करत असताना तुम्हाला असे काही प्रसंग काही जाणवले का? तिथल्या स्थानिक लोकांशी बोलताना तुम्हाला काय जाणवलं? असा एखादा किस्सा तुम्ही आम्हाला शेअर कराल का?
खरं तर मला सांगायला खूप आवडेल आणि मी आश्चर्यचकित होतो की एखाद्या भक्ताच्या अंगात वारं येणं हे मी पहिल्यांदा अनुभवत होतो.
हं, हं.
बऱ्याचदा पाहिलेलं होतं की देवी अंगात येणे, संचार होणे. कधी कधी मीही कन्फ्यूज व्हायचो की अरे हे होतंय काय, ह्याला सायन्स कसं, म्हणजे ह्याला उत्तरच नाही आहे.
हं, हं, हं.
पण ज्यावेळी मी देवीच्या प्रत्यक्ष मंदिरात बसल्यानंतर की अशी लोकं पाहिलेत की जे म्हणजे सहज देवीसमोर आले तर त्यांच्यात देवीचा संचार झालेला आहे. मी हे अंधश्रद्धा म्हणून नाही सांगत, पण ते देवाशी इतके एकरूप झालेले असतात की ते ते भान विसरून जातात आणि ते नॅचरली होतं.
हं, हं, हं. होऊन जातं, नैसर्गिकरित्या होऊन जातं.
मग मी म्हणलं जो god पार्टिकल आपण म्हणतो ना, तसं आहे तो म्हणजे.
म्हणतो.
आणि हां, आणि मी त्या भक्तांशी बोललो हे कसं, तर ते म्हणले आम्हीही सांगू शकत नाही, म्हणले हे कसं झालं आम्हाला सुद्धा, आम्ही पण स्टेबल नव्हतो.
देवकण एक आहे, अस्तित्वात आहे. हं. हं, हं, हं.
तर ह्याच्यातून अशी प्रचिती येते की लोक देवभोळे आहेत, देवाशी एकरूप होतात आणि त्यांच्या काय ज्या अडीअडचणी आहेत त्या ह्या आपल्या आईपाशी घेऊन येतात आणि त्याचं त्यांना उत्तर भेटतं, हे ह्यातून मला जाणवलेलं आहे.
जाणवलं. तर सर, देवीचा जो उत्सव असतो तो चैत्र महिन्यामध्ये असतो असं मी ऐकलेलं आहे आणि या पुस्तकात सुद्धा वाचलेलं आहे. तर तुम्ही या उत्सवाबद्दल काय सांगाल?
चैत्र पौर्णिमा ही येडेश्वरीची वर्षभरातली सगळ्यात मोठी यात्रा असते.
हं.
खरं तर चैत्र यात्रा ही मोठी तर असते, पण ह्या चैत्र यात्रानंतर नारळी पौर्णिमा केली जाते, तिथं नव्याची पौर्णिमा केली जाते.
हं. हं.
पण ह्या चैत्र पौर्णिमेचं महत्त्व असं आहे की आई येडेश्वरी आई आपल्या भक्तांना भेटायला भक्तांमध्ये येते.
बघतो.
ती ज्या चुन्याच्या रानात येते ना, ती ज्या पालखीतून येते, त्याच्यामध्ये परशुरामाची मूर्ती सुद्धा असते.
हं.
ज्या शेतामध्ये, ज्या तिकडं चुन्याचं रान म्हणतात त्याला, की ज्यावेळेस ती चैत्र पौर्णिमेला येते त्यावेळेस त्या जमिनीतून चुना वर येतो.
हं. जुन्या सराव. अच्छा.
ह्याला आजपर्यंत उत्तर सापडलेलं नाही. आणि तुम्ही त्या परिसरामध्ये जिथं जिथं देवीचे ठाणे आहेत ना, शिराळा देवीचं माहेरघर आहे, मलकापूर जे देवीची पूर्वी यात्रा भरली जायची तिथं पाण्याची सोय न झाल्यामुळं ती yermala ची इथं शिफ्ट झाली.
हं. हं, हं.
तर ह्या 2-3 शेत म्हणजे चुन्याच्या रानामध्ये पालखी आल्यानंतरच चुना येतो, याच्या व्यतिरिक्त वर्षभर चुना येत नाही.
हं, हं, हं. कधीच येत नाही.
हे मग एक देवीचा चमत्कारच म्हणला पाहिजे.
हं, हं.
आणि त्याच्यानंतर नारळी पौर्णिमा असते. नारळी पौर्णिमेला विविध रूढी परंपरा साजऱ्या केल्या जातात. त्यानंतर एक नव्याची पौर्णिमा साजरी केली जाते की धान्य जे येतं नवीन शेतामध्ये ते पहिल्यांदा देवीला दाखवलं जातं आणि त्याला देवीचा म्हणजे नैवेद्य म्हणून दाखवलं जातं आणि मग घरी वापरण्यात येतं त्याला.
हं, हं. अच्छा.
मग त्या अनुषंगानं yermala आणि त्या परिसरामध्ये बऱ्याच अनोख्या रूढी परंपरा आहेत. तिथं जर कुणाचं लग्न जमलं तर पहिली पत्रिका देवीला अर्पण केली जाते.
हं. देवीलाच अर्पण केली जाते.
नवदाम्पत्याला पण घरी जायच्या आधी देवीच्या दर्शन घेतलं जातं.
देवीचं दर्शन घेतलं पाहिजे.
तिथं लहान मूल जन्मल्यानंतर येरमाळ्याच्या परिसरात रांजणाची पूजा केली जाते आणि तिथं महाराष्ट्रभर दसऱ्याला तांदळाची देवी लक्ष्मी कापली जाते, पण येरमाळ्याला बळी कापला जातो.
हं. हं. रांजण. हं, हं.
त्याला बलिराम म्हणतात की तांदळामध्ये एक सोन्याची अंगठी ठेवून त्याला एक हे करून हे केलं जातं.
हां, हां.
त्याचं कारण असं आहे की लक्ष्मी आपल्याच घरी राहावी, पण तिथं साक्षात लक्ष्मी असल्यामुळं तिथं लक्ष्मीची मूर्ती बनवत नाहीत.
हं, हं. बरोबर.
अशा रूढी परंपरा आहेत देवीच्या अनुषंगानं त्या तिथं डेव्हलप झालेल्या आहेत.
तिथे ठेवलं जातं. तर सर, आत्ताची जी पिढी आहे, आपण जी बघतो की जी नवीन जनरेशन जी आहे ती नास्तिकतेकडे वळणारी आहे. तर या ज्या पिढीला, नवीन पिढीला धर्म, श्रद्धा किंवा ज्या रूढी परंपरा यांचा जास्त एक म्हणतो की आपण जास्त त्यांचा संबंध ते ठेवत नाही किंवा ते नास्तिकतेकडे वळलेले आहेत. मग अशा तुम्ही लोकांना काय सांगाल की धर्म किंवा श्रद्धा आणि अंधश्रद्धा याबद्दल तुम्ही आपल्या आत्ताच्या युवक पिढीला काय सांगू शकता?
खरं तर <clears throat> तो श्रद्धा अंधश्रद्धा ही आपल्या मान्यावर आहे आणि आपला धर्म, आपल्या रूढी परंपरा ह्या आपल्याला अंधश्रद्धा शिकवत नाहीत.
हं.
खरं तर आपल्या धर्मातूनच आपण लोकांना गोष्टी दिलेल्या आहेत, त्याच्यामुळं आपण त्याला धर्माच्या अँगलनं बघतो. म्हणजे उदाहरण, दसऱ्यामध्ये आपण घट बसवतो आणि त्या घट बसवल्यानंतर तिथं मातीमध्ये धान्य टाकतो आपण, ते घट उगवून येतं.
हं. हं, हं.
ॲक्च्युली हे त्या दसऱ्यामध्ये माती परीक्षण असतं, म्हणजे आपल्या शेतातल्या जमिनीमध्ये कुठलं पीक चांगलं येऊ शकते ह्याचं आपण ते त्यावेळेस केलेलं हे प्रयोग आहे.
हं. हं.
आणि घट का बसवतात तर म्हणजे स्त्रीलाही सुफलनाचं आणि फर्टिलिटीचं तर देवता मानलेला आहे.
प्रतीक आहे ते.
मग स्त्रीला देवता मानून पूजणारा आपला समाज आहे आणि त्यामध्ये वेगवेगळ्या देवता आहेत.
हं, हं.
ह्या आपण ज्या काय गोष्टी सांगतो ना, त्या आपण धर्मातून सांगितल्यामुळं त्या लोकांना अंधश्रद्धा अशा वाटतात, पण त्या तशा नसून त्याच्या मागे सायन्स आहे.
हं, हं.
म्हणजे आपण श्रावण महिन्यामध्ये मांसाहार घेत नाही, एक सायंटिफिक आहे.
सायंटिफिक रिझन पण आहे. हं. त्यामागे पण एक सायंटिफिक रिझन आहे.
त्याच्यात असं सांगितलं जातं की प्राण्यांची अंगावरती त्यावेळी जीवजंतू असतात आणि त्या काळामध्ये त्यांचा प्रजनन काळ असतो.
जीवजंतू.
कारण प्राणी डेव्हलप का होतो तर त्या पाऊस पडल्यानंतर अन्न त्यांना मिळतं, त्याच्यामुळं त्या गोष्टी आपण खाऊ नये की त्याच्यातून आपल्याला त्रास होतो.
हं. हं.
म्हणून अशा गोष्टी आपल्या धर्मातून सांगितल्यामुळे लोकांना त्या अंधश्रद्धा वाटू शकतात, पण तशा नाही आहेत ते.
त्रास होतो. हं.
मला असं वाटतं की जगामध्ये दोनच माणसं सक्सेस होऊ शकतात, एक तर अतिनास्तिक, नाहीतर धर्मावर विश्वास ठेवणारे.
हं. हं, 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 हं.
जे मध्ये राहतात ते मध्येच राहतात.
मध्येच राहतो. तर सर, मला पुढचा प्रश्न तुम्हाला असा विचारावा वाटतो की तुम्ही इतिहास संशोधक आहात, पुरातन शास्त्रामध्ये तुमचं MA झालेलं आहे. तर मग या विषयावर लिहिण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत, पण तरी पण तुम्ही या देवीच्या आख्यायिकेवर आपण लिहू शकतो, या विषयावर तुम्ही कसे वळलात? तुम्हाला प्रेरणा कोणी दिली या विषयाबद्दल?
खरं तर माझं एक वर्षाखाली शरद तांदळे सरांनी मला म्हणलं होते की जयराज, तू येडाईवर लिही, माझीसुद्धा कुलदेवता आहे.
हं.
मला असं वाटलं यार, खरंच आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी दैवत आहेत श्री येडेश्वरी आहे, तुळजाभवानी आहे, खंडोबा आहे, सोनारीचा भैरवनाथ आहे.
मोठी देवी. हं, हं.
मग आपण ह्या भागातल्या देवदेवतांवर लिहिलं तर याच्या आता ह्या येडेश्वरीवरती पुस्तकच नाही आहे ॲक्च्युली, संशोधित पुस्तक नाही आहे.
हो, हो, हो.
लोकांना आपण चांगलं काहीतरी देऊ शकतो आणि हा आजचं पुस्तक उद्याचा संदर्भ ग्रंथ होऊ शकतो, उद्या अजून त्याच्यावर काय मोठ्या गोष्टी.
हं, हं. होऊ शकतो नक्कीच.
आणि हां, आता बऱ्याचदा कसं होतं की ग्रामीण भागामधले एखादे देवदेवता संत त्या तिथं असल्यामुळं डेव्हलप होत नाहीत किंवा त्यांचा प्रसार तेवढा होत नाही.
अजून नवीन काही संशोधन झालं तर फायदेशीरच ठरणार आहे. हं.
म्हणजे आपल्या इकडे संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराजांना पुण्यासारखी भूमी भेटली, त्याच्यामुळं त्यांच्या अभंगाचा म्हणा, त्यांच्या ह्या गोष्टीचा प्रसार होतो.
हो, हो, हो.
आमच्या इकडे संत गोरोबा काका आहेत, तर आमच्या भागात राहिल्यामुळं त्यांचं पाहायचे तेवढं जे त्यांनी सांगितलं आहे ते आलं नाही.
हं, हं.
तर त्या भागातल्या ज्या देवदेवता आहेत त्याच्यावर लिहिलं तर असं लोकांना कळेल की त्या भागातल्या देवदेवतासुद्धा अतिप्राचीन आहेत आणि त्या लिहिल्या गेल्या पाहिजेत.
हं, हं. सर, मला तुम्हाला सांगायला अतिशय आनंद होतोय की जेव्हा newera पब्लिकेशनने हे पुस्तक प्रकाशित केलं आणि मार्केटमध्ये जेव्हा त्यांचं अनाउन्समेंट केली तेव्हा जवळजवळ 2 दिवसातच तब्बल 150च्या वर आम्हाला प्री ऑर्डर या आलेल्या आहेत. सो लोकांना याची खूप उत्सुकता आहे की हे पुस्तक नक्की काय असेल. तर सर, मला तुम्हाला असं विचारायचं की या पुस्तकानंतर तुम्हाला अजून कुठल्या विषयावर लिहायला आवडेल? तुम्ही कुठल्या पुस्तकाबद्दल विचार करता येणाऱ्या?
खरं तर <clears throat> madam, मी newera पब्लिकेशन हाऊसचं आणि शरद तांदळे सर आणि त्यांची सर्व टीमचं मी खरंच ऋणी आहे की त्यांनी मला याची संधी दिलेली आहे.
हं.
आमच्यासारख्या ग्रामीण भागातल्या लेखकाची अडचण अशी होते की पुस्तक लिहू शकतो आम्ही, पण त्याची मार्केटिंग म्हणा, त्याचं लोकांपर्यंत पोहोचण्याची साधनं आमच्याकडे कमी असतात.
पोहोचवणे.
तर ह्या कमीच अवधीमध्ये लोकांना उत्सुकता होती की पुस्तकात काय आहे. इव्हन तुम्हाला खोटं वाटेल, मी सरांना असं म्हणलं की लोक हे पुस्तक वाचणारच नाही, देव्हाऱ्यात ठेवतील, एवढे लोक देवीबद्दल प्रेम आहे त्यांचं.
हं, हं, हं. देवीबद्दल आस्था आहे.
मला पुजाऱ्यांनी सुद्धा फोन केले की त्यांचं तर नित्य रोजच्या रूढी परंपरा आहे, त्यांना तरीसुद्धा क्युरियोसिटी आहे की बाबा याच्यात काय दिलं तुम्ही.
हो, हो. सगळंच माहिती असून सुद्धा नक्की असेल.
आणि मी त्या कॉपीज त्यांना काय डमी कॉपीज त्यांना दाखवल्या वगैरे, तर त्यांना खूप आवडल्या. तर जस्टच त्यांची बैठक झाली आहे या चैत्र यात्रा पौर्णिमेनिमित्त.
हं, हं.
येणाऱ्या मिटिंगमध्ये ते काय हजार प्रती घ्यायचे त्यांची मानसिकता आहे की आलेल्या भक्तांना त्यांना ते फ्रेम देतात, ते पुस्तक देतील.
वा. देण्यासाठी पुस्तक देतं. खूप छान कल्पना आहे.
तर मला असं वाटते की खूप चांगला रिस्पॉन्स आहे आणि सरांनी मला अजून पुढची संधी दिली आहे की श्री तुळजाभवानी तुळजापूरची आणि खंडोबा ह्या दोन विषयावरती तू लवकरात लवकर लिहावं आणि लोकांना त्याच्यातल्या ज्या काय अप्रकाशित गोष्टी आहेत त्या
हं. वा, वा, वा. हं, हं, हं. हं. हं, हं.
मग लोकांची अजून उत्सुकता वाढेल हे ऐकल्यानंतर की त्यांना तुळजा भवानी आईवर त्यांना ऐकायला वाचायला मिळणार आहे.
दाखवाव्या. उत्सुकता या.
तर सर, येडाई देवीवर खरं तर खूप बोलण्यासारखं आहे आणि तरी सर तुम्ही तुमचा वेळात वेळ काढून इथे आलात आणि आम्हाला वेळ दिलात, आमच्या चॅनलसाठी वेळ दिलात, त्याबद्दल मी तुमचं खूप आभार मानते. येडाई देवीचा आशीर्वाद आपल्यासोबत आहेच, पण मी तुम्हाला शुभेच्छा देते की या पुस्तकाला खूप भरभरून प्रतिसाद येवो.
ओके,
तर तुम्ही इथे वेळ दिल्याबद्दल मी तुमचे खूप आभार मानते. धन्यवाद.
thank you.